फोर व्हीलरमध्ये फिरण्यापेक्षा नवऱ्याच्या गाडीवर पाठीमागं बसून असं मस्त फिरण्यातला आनंद आहे ना, जगात कुठेच भेटू शकत नाही. मला एवढं आवडतं ना, म्हणजे माझ्या अहोंच्या गाडीवर बसायचं आणि मस्त अशी झाडं वगैरे बघत, छान गार वारा आणि असं मस्त फिरायला प्रमाणाच्या बाहेर आवडतं. आणि खास करून पाचगणी आणि महाबळेश्वर जर असेल ना, तर सगळ्यात जास्त आवडीचं ठिकाण. वाई, पाचगणी, महाबळेश्वर हे तीन ठिकाणं माझ्या एवढी आवडीची आहेत. आणि आम्ही दरवर्षी म्हणजे माझ्या ॲनिव्हर्सरीला आम्ही 100% पाचगणी, महाबळेश्वर आणि वाईचं गणपती मंदिर ह्या ठिकाणी जातो म्हणजे जातोच, कारण ह्या आमच्या जुन्या आठवणीचं ठिकाण आहे. तर ह्या ठिकाणी गेल्याशिवाय आम्हाला बरं वाटत नाही. त्याच्यामुळं मग आम्ही दोघंजणी जातो, छान मस्त फिरतो, गप्पा मारतो, जुने दिवस आठवतो. आणि ह्याच्या आधीचा व्हिडिओ वाईचा होता, म्हणजे वाईच्या गणपती मंदिराच्या इथला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पाचगणी महाबळेश्वरला गेलो आणि पाचगणी महाबळेश्वरच्या इकडं काय काय धमाल केली तुम्ही ते व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. बसा, बैठो.
किती झालं? हा? हे सुट्ट आहेत का? माझ्याकडे नाही सुट्ट. ऑनलाईन कर. का हो? कुणीकडं?
तुमच्या इथं लई चहा महाग भेटतो. आमच्याकडे 10 रुपयाला एक आहे, 10ला एक. तुमच्या इथं 15ला एक आहे. चला ना हो. कोण होतं? हा, कुठलं? कुणाचं?
ते मंदिर होय.
इकडे कुठलं आहे? जवळ आहे का?
गार लय लागते काय हो?
काय गार लागते.
तरी एवढं नाही, सुरुवात आहे आत्ताशी. काय काय
सुरुवातीला जेवढं गार
नाही, सुरुवात आहे ना. कोण होतं? हॉर्न पण दिला आहे ना. कोण होतं काय माहिती. गाड्या इथेच लावायच्यात का? नाही नाही, गाडी अजून लांब आहे.
ग्लॅन्झा. झाडी.
गर्दी आहे की.
पॉईंटवर गेल्याशिवाय कळणार नाही आपण आलो का नाही.
एवढी गर्दी आहे म्हणलं असणारच काय. बोर्ड येते नाही शपथ आलेलो होते की इथे आपण, है ना? आले पॉइंटला येऊन पण मकाचं कणीस नाही इथं.
असेल की.
आलेलो आपण इथं. हे काय आठवते का? ठीक आहे.
कसं जुगाड?
साडी बसू का? साडी बसू का म्हणजे उधळेल. शिवांशला नाना काय करतोय पोरांना केव्हाच.
वाटलं बाळ्या तर उड्या मारल्या असत्या बाळ्या.
पैसे लय खर्च केला असतं त्यानं.
ते मस्त.
म्हणला असा व्याला ह्या गाडी बसायचे, त्या गाडी बसायचे. वा, हे बघा इथं बघा. तिकडे बघा फोटो कसे काढतात.
खुद्दी का बाले.
तर हा केट्स पॉईंट होता बहुतेक, म्हणजे माझ्या लक्षात नाही आत्ता. तर ह्या पॉईंटवर इतका व्ह्यू छान होता ना, मस्त गार वारा आणि छान असा व्ह्यू होता. इथं नदी आहे बहुतेक, नदी तलाव काय असेल ते मला माहीत नाही.
किती छान आहे हो.
तर इतकं गार वारा होता ना आणि छान मस्त वाटत होतं.
वाव, किती सुंदर आहे.
धबधबे वगैरे पण होते कडेनं. बऱ्याच दिवसांनी म्हणजे नाही का दरवर्षी बघतोच आम्ही, पण ह्या पॉईंटवर आम्ही बऱ्याच दिवसांनी आलेलो. बाकीचे पॉईंट आम्ही बघत असतो, पण ह्या पॉईंटवर बऱ्याच दिवसांनंतर आलेलो. तर छान होतं वातावरण वगैरे, भरपूर लोक येतात बघायला.
या इकडे सावकाश. आहो या इकडे खाली. इथं पायी आहेत, पायऱ्या आहेत. या इथं तुमचा गोळा घ्यायचा आहे. कितीला विचारा आधी, लय महाग असतं इकडे.
50 रुपयाला.
होय,
50 रुपये.
मक्याचं कणीस नाही आहे का? कितीला आहे गोळा?
50 रुपये.
50लाच आहे की हो. <laughs> नको, इथं लय सगळं महाग असतं. टाका की, तेच की छान वाटते ना हातावर.
हे सगळं झाल्यानंतर इथं मला ते नाही का हातावरती छाप उठवतात बघा, गोंदणसारखं असतं, तर त्या टाईपमध्ये मला दिसलं आणि मला एवढं छान वाटलं.
कितीला विचारू की? नाही, हातावर देतात ती काढून. कितीला भैया?
तर मी ह्यांना म्हटलं की मला पण उठवायचं आहे. तर मग मी राधाकृष्णाचा छाप उठवलेला, छान वाटत होतं.
कळलं द्या.
म्हणजे नाही का आपण अशा छोट्या मोठ्या गोष्टींचा आनंद घेतला पाहिजे. आपण आता नाही का मोठं झाले म्हणून नको, हे नको, ते नको असं करतो, पण तसं करण्यापेक्षा किती 5-10 रुपयाचा विषय असतो, 5-50 रुपयाचा.
मेहंदी आहे त्या हातावर करायच्या. हातावर लगेच होत.
म्हणजे इथं महाबळेश्वरमध्ये जरा महाग होतं, पण आपल्या इकडे किती 30-40 रुपयात असतं आणि तिकडे किती 60-70 रुपयामध्ये होतं बहुतेक. तर ते राधाकृष्णाचा असा आणि मोरपीस होतं छान, तर तो छाप उठवला मी. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हा दुसरा कुठला पॉईंट होता मला माहीत नाही, तर त्याच्या ठिकाणी गेलो आणि इथूनसुद्धा व्ह्यू छान दिसत होता. इथून नाही का दुर्बिणीतून लोकं वगैरे बघत होते सगळंजण, व्ह्यू कसा दिसतोय ते. आम्ही नाही बघितलं, आम्ही आपलं आमच्या डोळ्यांनी बघितलं बघा. कशाला उगाच पैसे खर्च करायचे, कारण इकडं सगळं महाग असतं. आपण फक्त मस्त डोळ्यांनी आनंद घ्यायचा, किती छान दिसतोय निसर्ग, निसर्ग आपल्या डोळ्यात सामावून घ्यायचा. कारण कसं आहे, पैसे खर्च करण्यापेक्षा त्या निसर्गाकडं छान बघणं आणि मग त्याचा आनंद आपल्या डोळ्यात साठवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं.
वाव, धबधबा आहे तिथं.
आणि मला हे इतकं वातावरण असं भारी वाटलं ना, असं वाटतं ते इथून हालूच नाही, एवढं छान वातावरण होतं. तसं मी शूटिंगच्या वेळेस राहिले होती नाही का, महाबळेश्वरमध्ये 15-20 दिवस माझं राहणं होतं.
हो हो, चालेल.
तर पण त्यावेळेस आम्हाला कसं असं बाहेर फिरता नाही आलं, फक्त शूटच्यासाठीच जिथं आमचं शूट होतं तर त्या शूटच्या ठिकाणीच फिरायचं होतं, जायचं होतं. फिरायला असं आम्हाला वेळच भेटायचा नाही आणि जेवढा वेळ भेटायचा तेवढा मग आराम पण करायचा असायचा ना, कारण शिफ्ट असायची दुसरे म्हणजे नाही का कॉल टाईम असायचा पहाटेचा 5
मोबाईल लावत असतो
इथं छान.
वाजता वगैरे, मग दुसऱ्या दिवशी लगेच उठायचं असायचं, त्याच्यामुळं मग कंटाळा यायचा, रेस्ट भेटायची नाही. माझ्याबरोबर एक मैत्रीण होती माझी प्रतीक्षा नावाची, तर ती आणि मी असायचो. तर भरपूर म्हणजे आम्ही असं फोटो वगैरे भरपूर काढले, पण असं एन्जॉय नाही असं बाहेर फिरून. आमच्याबरोबर एक म्हणजे तिथं लीड कास्टिंगला होती ना अनुश्री आणि अजून बरेच लोकं होते. तर तिथले जे म्हणजे सगळे भरपूर हाय प्रोफेशनल होते, तर ते लोकं भरपूर असे फिरायला यायचे. त्यांचं जास्त शूट नसायचं ना, तर ते जास्त फिरायला यायचे. म्हणजे टीममधले जे होते ना ते भरपूर फिरायला यायचे, लेडीज वगैरे. पण मी काय जास्त फिरायचे नाही, कारण मी त्यांच्या ग्रुपमध्ये मी एकदम साधी सिंपल होते. मग मला कसं तरी वाटायचं त्यांच्या, कारण ते खूप हाय स्टँडर्ड लोकं होते. पण मी पण आता हळूहळू शिकते की नाही का आपण पण असं छान राहायला पाहिजे, प्रत्येक गोष्ट आपण शिकली पाहिजे. आपण का असं म्हणजे नाही का, माझं असं म्हणणं आहे की आपण का मागं राहायचं ना कोणाच्या, आपण भरपूर गोष्टी शिकल्या पाहिजेत. प्रत्येक वेळेस असं साधं सिंपल साधं सिंपल म्हणजे साधेपणातच सौंदर्य असतं, पण मला असं वाटतं की बऱ्याचशा गोष्टी आपण शिकत राहायला पाहिजेत नाही का. शिकण्याला माणसाचं ज्ञान वाढतं आणि आपण आपलं ज्ञान वाढवलं पाहिजे. त्याच्यामुळे मी माझ्यात भरपूर बदल केलेत, कारण फिल्म इंडस्ट्री शूट लाईनमध्ये भरपूर लोक असे हाय प्रोफाईल असतात, हाय स्टँडर्ड असतात, त्यांचं एक वेगळं नेचर असतं, तर ते सुद्धा मी शिकण्याचा प्रयत्न करते. सुरुवातीला मला महाबळेश्वरला गेलेले त्यावेळेस मी भरपूर रडले, कारण मला ना बऱ्याचशा गोष्टी माहीत नव्हत्या.
इकडे बॅग शूट नाही लागलं पोरांना.
मी घाबरून राहायची तिथं की बाबा मला हे नाही जमत, मला ते नाही जमत, असं व्हायचं.
चला.
आणि <laughs> तुमच्याशी बोलता बोलता आम्ही पोचलो बघा स्ट्रॉबेरी खायला. <laughs> म्हणजे मॅप्रो गार्डनला पोचलो आणि मॅप्रो गार्डनमध्ये सुद्धा आम्ही भरपूर फोटो वगैरे काढले. मुलांची भरपूर आठवण येत होती, पण आमचा दिवस होता. म्हणजे आम्ही दरवर्षी ना असं ठरवतो की ॲनिव्हर्सरीच्या दिवशी फक्त आपण दोघं फिरायचं. आम्ही कधीच असं मुलांना सोडून जात नाही, पण ॲनिव्हर्सरीच्या दिवशी आम्ही मुलांना मुलं जेवढ्या वेळात शाळेत गेलेली आहेत तेवढ्या वेळात आम्ही फिरून येतो, कारण तो आमचा दिवस असतो. मग आपण कधी जगायचं ना, म्हणजे आता मुलं मोठी झाल्यात, त्याच्यामुळे मग आम्ही तो दिवस आमच्या दोघांसाठी जगतो. आत्तापर्यंत नव्हतो म्हणजे नाही का, 4-5 वर्षा पाठीमागं नव्हतो आम्ही हे करत, पण आता असं ठरवलं की दरवर्षी आपण ह्या ठिकाणी ह्या तारखेला यायचं म्हणजे यायचंच, कारण तो दिवस आपल्या दोघांचा आहे. ॲनिव्हर्सरीचा दिवस हा आपल्या दोघांचा आहे आणि आपल्या जुन्या आठवणींचा आहे. तर तो दिवस त्या दिवशी आपण फक्त दोघं असलं पाहिजे. आणि मुलांची आठवण येत होती, मग मुलांना आम्ही तसं म्हणायला गेलं तर मुलांना आम्ही आधीच फिरवून आणलेलं, आधी 2 दिवस, कारण त्यावेळेस माझा बड्डे असतो, त्यावेळेस आम्ही फिरून आणलेलं. तर मग एवढं काय वाटत नव्हतं, पण तरी पण असं वाटत होतं की बाबा बाळ असतं तर त्याला असं चॉकलेट घेतले असते, हे घेतलं असतं. तसं बरंचसं आम्ही घेतलं साहित्य त्यांना, कारण सतत त्यांचीच आठवण येत होती की बाई बाळाने हे केलं असतं, बाळाने ते केलं असतं, असं वाटत होतं. तर म्हणजे आई वडील किती जरी फिरले बाहेर तरी मुलांच्या आठवणीशिवाय दिवस जात नाही, हे नक्की आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही इकडे भरपूर फिरत होतो. आमचे कारभारी तर मला न घेता बघा स्वतःच एकटे फिरत होते. आणि माझं असं होतं की अरे तुम्ही कुठं पुढं चाललाय, मला पण घेऊन चला ना. मी व्लॉग काढत होते, व्हिडिओ काढत होते, तर हे पुढं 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 पुढं. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या दोघांचं भांडण झालेलं, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. तर ते भांडण कशावरून झालं तर बघा, सुरुवातीला आम्ही वडापाव खाल्ला, त्याच्यानंतर आम्ही महाबळेश्वरमध्ये गेल्यानंतर आईस्क्रीम खाल्लं, पाणीपुरी खाल्लेली वाईमध्ये, एकच एकाच प्लेटमध्ये आम्ही दोघांनी खाल्लेलं, आणि वडापाव एकच घेतलेला, एक वडापाव, त्याच्यानंतर पाणीपुरी, त्याच्यानंतर आईस्क्रीम खाल्लं आणि मक्याचं कणीससुद्धा एकच घेतलेलं. आणि एवढ्या सगळ्या ह्याच्यावर ह्या माणसाने मला अख्खा दिवस तसंच ठेवलेलं. म्हणजे ना ह्यांच्या लक्षातच राहत नाही की आपल्याला जेवायचं आहे का नाही. म्हणतायत एवढं खाल्लंय आणि मग आता कशाला लागते. आणि बाबा मला भूक लागते, बाहेर फिरायला गेलं ना, काम जरी नसलं ना तरीसुद्धा मला भूक लागते. आणि माझं असं म्हणणं होतं की बाबा मला त्यावेळेस नव्हती भूक लागली 1 वाजता, कारण त्यावेळेस नुकताच वडापाव खाल्लेला आणि पाणीपुरी पण खाल्लेली, पण तुम्ही नंतर तरी विचारायला पाहिजे होतं ना मला. आणि ह्यांचं कसं इतकं खाल्लंय मग कशी भूक लागल, अहो तुम्हाला नाही लागत, तुमचं एवढं एवढं सपोर्ट आहे, पण माझं भलं मोठं पोट आहे. आणि ह्याच्यावरून आमची भांडणं लागली. ह्यांना मी म्हटलं की तुम्ही एकदा तरी विचारलं का, ठीक आहे मला पण नव्हती एवढी भूक, पण मला तुम्ही विचारायला पाहिजे होतं की बाबा जेवायचे का नाही, काय खायचं. म्हणजे दिवसभर फक्त एक पाणीपुरी प्लेट, एक वडापाव आणि दोघात एक मक्याचं कणीस आणि एक आईस्क्रीम ह्याच्यावर ठेवलंय. म्हणजे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही 5-6 वाजेपर्यंत तिथं होतो, तर तेवढ्या वेळ मला त्याच्यावरच ठेवलेलं. आणि माझं इतकं डोकं फिरलेलं ना, आणि त्याच्यामुळं आमची भरपूर भांडणं झाली. भांडणं म्हणजे अशी खूप मोठी कडाक्याची भांडणं नाही, पण एक धुसफूस की तुम्ही का नाही मला विचारलं, तुम्ही का नाही मला विचारलं. हे मला म्हणले तू सांगायचंस ना, मी नाही विचारलं पण तू म्हणायचंस मला जेवायचं. मी म्हणलं अरे मी कसं सांगणार मला जेवायचं आहे, मला जेवायचं आहे, तुम्ही म्हणायचं ना. मग हे तुम्ही म्हणायचं, मी म्हणायचं, ह्याच्यावरून भांडणं झालेलं. पण बघा हे असं मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्लेलं बरं का आम्ही, आईस्क्रीम खाल्लं, मक्याचं कणीस खाल्लं. पण माझं असं म्हणणं होतं की ठीक आहे भूक नाही लागली, पण तुम्ही विचारू शकत होता ना. <laughs> म्हणजे बायकांची बघा, हे मला म्हणले तुला किती केलं तरी कमीच पडतं असं म्हणून आमच्या कारभाऱ्यांनी घरी आणलं मला डायरेक्ट. म्हणले चल एकदाची घरी, घरी गेल्यावर बघू दुसरीकडं काहीतरी हे करू.
मला आईस्क्रीम मला
संध्याकाळी नेला मला, म्हणजे नाही का हॉटेलवरून मागवलं घरी खायला, कारण बाहेर नाही गेली मी, माझा कंटाळा आलेला मला दिवसभराचा, त्याच्यामुळं मी काय बाहेर गेली नाही. मी म्हटलं तुम्ही हॉटेलवरून मागवा म्हटलं खायला, मी नाही हे करू, जेवण मागवा पार्सल, मी काय येऊ शकत नाही आता, मी कंटाळली भरपूर. मग मुलांसाठी, आमच्यासाठी, सगळ्यांसाठी आम्हाला त्यांनी हॉटेलमधून पार्सल रात्री मागवलं. तर बघा हा नजारा बघून ना एकदम छान वाटतं.
मला कणीस द्यायचं इथं म्हणजे आईस्क्रीम नको, कणीस आवडत.
आणि असा होता एकदम छान असा आमचा दिवस, मस्त ॲनिव्हर्सरीचा. आणि ॲनिव्हर्सरीच्या दिवशी छोट्याशा लटक्या भांडणाचा सुद्धा दिवस होता.
आज कसं काय बंद आहे त्यांचं?
आणि आमच्यातली भांडणं आहेत ना हे एकदम साधे असतात. आणि हो, मक्याचं कणीसुद्धा घेतलं बरं का माझ्या कारभाऱ्यांनी, कारण मी त्यांना सांगितलेलं पाचगणी महाबळेश्वरला आला ना मला बाकी काही नाही दिलं तरी चालेल, पण मक्याचं कणीस पाहिजे म्हणजे पाहिजेच. मक्याचं कणीस म्हणजे माझा जीव की प्राण, मला काही देऊ नका पण मला मक्याचं कणीस पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि आमच्या कारभाऱ्यांनी आणलंसुद्धा. तसं लय जीव लावतो मला माझा नवरा, म्हणूनच तर मला आवडतं ना.